मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी चालू आणि थकीत ऊस बिलासंदर्भात आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. चालू गळीत हंगामामध्ये जे साखर कारखान्याने चालू असलेला सर्वच साखर कारखान्याकडून जाहीर झालेला ऊस दराप्रमाणे ऊस बिल खात्यावर जमा करण्यात यावी. ज्या चालू हंगामातील साखर कारखान्याने शासन ठरवलेल्या 15 दिवसाच्या FRP प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात याव्या. तसेच ज्या साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊस बिल थकवलेले आहे, अशा साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना व्याजासहित ऊस बिल द्यावे. मागील हंगामातील साखर कारखान्यांनी ऊस बिल थकवलेले आहे, अशा सर्वच साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिल त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे. ज्या साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊस बिल थकवलेले आहे, अशा साखर कारखान्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि सर्वच साखर कारखान्याची चौकशी करावी, अशी विविध मागण्यांचे निवेदन आज अखिल भारतीय किसान सभेचे शेतकरी संघटनेकडून निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष सुभाष बावकर, जिल्हा सचिव दत्ता चव्हाण, उपजिल्हाध्यक्ष रजाक मकंदार, जिल्हा सेक्रेटरी सुलेमान शेख, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष जावेद पटे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष दयानंद फताटे, दक्षिण सोलापूर तालुका उपाध्यक्ष याशीन मकंदार, मंद्रुप कमिटी अध्यक्ष सिकंदर मकंदार, तात्यासाहेब होनमाने, मशाप्पा कोळी, विश्वनाथ बसवेश्वर, राजेंद्र स्वामी, मल्लिकार्जुन कांबळे शिरगुरे, तुकाराम शेख संधी, अंबादास जोकारे यांच्यासह अखिल भारतीय किसान सभेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिळालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कारखान्यावर कारवाई झालीच पाहिजे, अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा अखिल भारतीय किसान सभा अखिल भारतीय किसान सभा सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी FRP प्रमाणे ताबडतोब रक्कम जमा केलीच पाहिजे,
विजय असो. विजय असो. जिंदाबाद. जिंदाबाद. केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
सर्व जे साखर कारखाने थकीत बिल आपल्याकडे ठेवलेले आहेत, अशा सर्व कारखान्यावरती कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अखिल भारतीय किसान सभा अरे कोण म्हणताय देत नाही,
जिंदाबाद, जिंदाबाद. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही, अखिल भारतीय किसान सभा
घेतल्याशिवाय राहत नाही. जिंदाबाद, जिंदाबाद.
हम सब हम सब
एक है, एक.
मी अक्कोट तालुका किसान सभा किसान सभेचा तालुका अध्यक्ष दयानंद फताटे बोलतो. आज गेल्या वर्षापासून शेतकऱ्यांना ऊस बिलाचं मागणी करूनसुद्धा कुठलेही एकही कारखाना शेतकऱ्यांना ऊस बिल अदा करत नाही आहे. त्यांच्या घरी किंवा ऑफिस आली 10-10 वेळा 20-20 वेळा हेलपाटे घातले तरी मी उद्या टाकतो, परवा टाकतो, उद्या होतील, परवा टाकतील, हेच त्यांचे शब्द चालू असून आज मार्च एंड कारखान्यात मार्च एंड असल्यामुळे बँका येऊन शेतकऱ्यांच्या घरी बसत आहेत आणि कुठलाही कारखान्याचा पैसा शेतकऱ्याला मिळाले नाही. जर शेतकऱ्यांना जर कारखान्याचे पैसे नाही दिले तर शेतकऱ्यांनी कसं बँकेचं कर्ज फेडणार? आता प्रत्येक शेतकऱ्याचं बँकेतसुद्धा सगळं क्रेडिट खराब झालेलं आहे. बँका कर्ज द्यायला तयार नाहीत आणि हे हरामखोर सगळे कारखानदार लोक प्रत्येक वर्षी शेतकऱ्याला एवढं पिळवणूक करतात, एवढं त्रास देतात. ऊसातलं शेतातनं ऊस तरी घेऊन जातात आणि बिल मात्र गांडी घालून बसतात. त्यासाठी आज शेतकरी संघटना किसान सभा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा करायचा ठाम निर्णय घेतलेला आहे. ह्याचं दखल जर जिल्हाधिकारी नाही घेतले तर आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रत्येक कारखान्यावरती आंदोलन करू आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती पण आंदोलन करू आणि साखर आयुक्तावर बी आंदोलन करू, असा इशारा आज मी तालुका अध्यक्ष म्हणून.
कारण या वर्षीचं बिल थकीत आहे का गेल्या वर्षीचं बिल थकीत आहे?
या वर्षाचं पण थकीत आहे आणि काही कारखाने आहेत ते गेल्या वर्षाचं पण बिल अजून थकीत ठेवलेलं आहेत. गेल्या वर्षाचं पण अजून फक्त 1000 रुपयाने दे, कुठं 500 रुपयाने दे, कुठं 1800 दे, असं कित्येक कारखाने अजून गेल्या वर्षी पण पैसे अजून गांडीखाली घालून बसलेले आहेत.
कारण तुमची जर मागणी नाही मान्य झाली तर तुमचे पुढील रूपरेषा काय असणार आहे?
आम्ही पुढील रूपरेषा कारखान्यासमोर आंदोलन करणार आणि साखर आयुक्तावरती आंदोलन करणार. साखर आयुक्तावर जाऊन निवेदन देऊन आंदोलन करू. आम्ही रस्त्यावर उतरू सर्व शेतकऱ्यांना घेऊन.
अखिल भारतीय किसान सभा तालुकाध्यक्ष या नात्यानं जावेद आवटे, माझं नाव जावेद आवटे, दक्षिण सोलापूर. आज उसाच्या बिलाबद्दल आज आम्ही जिल्हा अधिकारीला निवेदन देण्यात आले. आज जिल्हा कमिटी पूर्ण आमची किसान सभेची जिल्हा कमिटी वतीने आज जिल्हाधिकारीला निवेदन देण्यात आले. संदर्भात शेतकरी संदर्भात आज शेतकरीचे अनेक प्रश्न आहेत. शेतकरीचा ऊस बिल आज थकीत झालेला आहे. तो ऊस बिल 14 दिवसाच्या आत अदा करावा अशी हे आहे, तरतूद आहे. तरीसुद्धा आज हे कारखाने लोकमंगल असतील, सिद्धनाथ असतील, सिद्धेश्वर असतील, गोकुळ असतील, मातोश्री असतील व जकरे असतील, अनेक कारखाने आहेत. अनेक कारखाने बिलं तटून ठेवलेले आहेत. गेल्या वर्षाचे बिलं असेच ठेवलेले आहेत. आज बघा, आज शेतकरी बँकेत जातो, बँकेने घर घर जाऊन त्यांची वसुली चालू आहे. आज मार्च एंड असल्यामुळं आज शेतकरीजवळ पैसा नाही. शेतकरीजवळ आज शेतकऱ्याचं बिल जमा झालं नाही तर ते पैसे देणार कुठले? आज मी साहेबांना सांगून इच्छितो, आयुक्तालय सांगून इच्छितो की ह्यांचा प्रश्न जर तात्काळ नाही सोडवलं तर येणाऱ्या काळात किसान सभा गप बसणार नाही, रस्त्यावर उतरून यांना जाग करण्याचे काम केल्याशिवाय राहणार नाही.
अखिल भारतीय किसान सभा सोलापूर जिल्हा कमिटीच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी जे ऊस उत्पादक आहेत त्यांच्या थकीत बिलासंदर्भात आणि FRP संदर्भात आम्ही निवेदन दिले आहोत. गोड ऊसामागची ही कडू कहाणी, जी कडू कहाणी शेतकऱ्यांना भोगावी लागती. वर्षानुवर्ष शेतकरी ऊस उत्पादन करतो, ऊस गाळपासाठी कारखान्याला पाठवतो, कारखाने गाळप करतात आणि शेतकऱ्यांचे जे बिलं आहेत ते वर्षानुवर्ष तटवण्यामध्ये हे कारखाने माहीर झाले आहेत. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आहे. ना आयुक्तालयामार्फत होते ना साखर आयुक्ताकडनं होते. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचा हा वाईट अनुभव आहे की शेतकऱ्यांच्या फळातून ऊस जातोच, पण त्यांच्या फळात त्या ऊसाचं बिल काही येत नाही आहे. आज शेतकऱ्यांच्या मागे बँकांचे कर्ज आहेत, मुलांचे लग्न आहेत, मुलांचे शिक्षण आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक समस्या आहेत. आर्थिकदृष्ट्या ते तंगलेले आहेत, त्यांचा हात आकडता आहे. हे सगळं असताना आज शेतकरी हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांकडे ना कारखाने लक्ष देतात ना सरकार लक्ष देत आहेत. सरकार वेगळ्याच दुनियेत आहेत, वेगळ्या प्रश्नांमध्ये मशगूल आहेत. इथं सोलापुरातला शेतकरी ऊस उत्पादन करणारा शेतकरी आहे, त्या शेतीवर अवलंबून असणारे अनेक कुटुंब आहेत, त्यांची आर्थिक कुचंबना होत असताना उद्या या शेतकऱ्यांना ऊस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची पाळी येऊ नये म्हणून किसान सभा या ठिकाणी मागणी करते की ह्या शेतकऱ्यांची बिलं तात्काळ अदा केली पाहिजे आणि FRP जी आहे ती सुद्धा अदा केली पाहिजे. जर आज हे बिलं आणि FRP नाही मिळाली तर येणाऱ्या काळात अखिल भारतीय किसान सभा कारखान्यावरती आंदोलन करेल, जिल्हाधिकाऱ्यावरती मोर्चा काढला असा इशारा आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी देत आहोत.